शेतकरी प्रोड्युसर सोसायटी अंतर्गत कोनाडी कोरगाव येथील भात कापणी व मळणी यंत्राच्या कामाचा शुभारंभ आमदार प्रवीण आर्लेकर यांच्या हस्ते करण्यात आला या कार्यक्रमाला चेअरमन उदय प्रभू देसाई स्थानिक पंच देवीदास नागवेकर आणि राहुल भगत उपस्थित होते या यंत्रामुळे शेतकऱ्यांना शेतीतील कामात मोठी सुविधा मिळणार असून उत्पादन क्षमतेत वाढ होण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली <laughs> आज आम्ही कोनाडी गावात आहात कोरगावचा भाग जार्वेस्टिंगची सुरुवात केली असा तशी अख्ख्या पेडण्यान जो मतदार मतदारसंघ आज जे रिप्रेझेंटेशन आमचे प्रवीण आर्लेकर सर करतात त्यांच्यानी एक बरी सहकार्य ह्या शेतकऱ्यांक दिल्ले असा आणि त्यांच्या माध्यमातसून जो सबसिडीचा भाग मेळा तेथुले अर्धे पैसे सरकारचे असतात आणि अर्धे पैसे शेतकऱ्याचे असतात ते शेतकऱ्याचे पैसे सगळे आमदारांनी आपण पुरस्कृत केलेले असतात आणि एक मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांक एक हातभार दिल्ली असा जो भात शेती किंवा अन्य काही शेती मार्गांसून जो काम करता उपजीविका साध्य करता त्याचे खातीर एक मोठे एक भरीव कार्य आमदार करीत असा जो आम्ही शुभेच्छा धन्यवाद दिता शेतकरीच्या हातूर आणि पेडणे तालुका फार्मर प्रोड्युसर कंपनी जी आता तिचा गर्व की त्या कंपनीचे ते सदस्य असतात आणि ह्या कंपनीक समर्थन मिळचे म्हणून त्यांचा एक मोठा प्रयत्न असा आणि ह्या माध्यमातून आमचा प्रयत्न असा की हेच्या फुडल्या काळात नांगरणी पासून भात पर्यंत सगळी जी मशिनरी असा ती एक मशिनरी बँक म्हणून एक योजना असा त्या योजने अंतर्गत ही सगळी मशिनरी या कंपनीकडे दिवस आमदार पुढाकार घेतले आणि शेतकऱ्यांची सेवा ही अविरत कार्यान कारिया, सुरुवात असतली शेतकऱ्यांनी आणि तमाम गोयकार पेडणेवासियांनी आमदाराच्या फाटल्यान रवन आमदाराक सदीच सहकार्य करचे फुडले इलेक्शनाचो काळ अस परत एकदा आमदार म्हणून त्यांना संधी दिवची ही एक विनंती माझी ह्या लोकांना ही जे कंपनी ही दिल्ली रजिस्टर जाली कंपनी आसा ती ट्रान्सपरंट असा ताका सगळे जाता तितक्या शेतकऱ्यांनी या कंपनीशी संलग्नित आणि जॉईन जावचे जिसकी ताकत सो त्याच्या उपरांत जितकी ताकद कंपनीची वाडटली तितकी आमकां मशिनरी आणि बाकी सोयी सुविधा उपलब्ध करपाक खूप हातभार लागतलो आणि त्याच्या खातीर आमदार आमचे बरोबर असतातच त्यांचे सहकार्य असतात त्यांच्यानी आमकां बुष्ट आणि लोकांक त्यांचे समर्थन सदीच असा माका फिडबॅक असे मिळ की वचत त्या एरियेन जर फिर गेल्यानंतर आमक मेळटा की आमदारही रिकमेंड करता की ह्या कंपनीक तुम्ही जॉईन जाऊचे म्हणून आणि असेच चालू रावात जे कंपनी ही म्हणजे घोडदौड सुरू जातली तिथे खंच स्टॉप जावचो ना अशा प्रकारे ही कंपनी पुढे वतली हो हा सगळ्यांनी समर्थन दिवचे इतके सांगत आणि हो शुभारंभाचं म्हणजे हो शेवटचा टप्पो असा पण त्यांच्या मतदारसंघात आता फाल्या अणखणे हळण तळण त्या भागात तसं आम्ही सर्वसाधारणपणे त्यांची हद्द सगळी कवर केलेली असा म्हणून आम्ही सगळ्या लोकांक धन्यवाद शेतकऱ्यांनी जे सहकार्य केला त्यांचेही धन्यवाद आणि जसे जे आमचे ऑपरेटर्स बी असतात मशीन सप्लायर्स असतात त्यांच्यानी कटकटी शिवाय म्हणजे एक अभिमान दिसला की अन्य काही संस्था ह्या क्षेत्रात वावरतात पण एक देणगी असा की अजूनपर्यंत आमचे काम शेतात मशीन अडले असे ना एकच गोष्ट झाली आमचा ऑपरेटर मस्त शीक झाला पण खंय कोणाचे काम आम्ही दुसरे मशीन घालून ते काम चालू दवरून ते शेवटच्या गेले एका म्हणजे देवाची एक दैवी शक्ती जी फाटल्यान आसा त्याचे आम्ही खूप धन्यवाद आणि आज लक्ष्मी पूजनाचा दिवस असा त्या दिसा ही बरी सुरवात ह्या ह्या कोनाडी गावांत जाता भारत हा आम्ही प्रधान देश म्हटला आणि पिगणे फार्मर सोसायटी त्याच्या अंतर्गत आमच्या कोरगाव गावात हार्वेस्टिंग स्टार्ट केले पहिली आम्ही पेठे वड्याची जी बांद्र्याची बाउंड्री असली थंसून स्टार्ट केला आता सगळे कापीज कापीस म्हणतात असे आम्ही कोनाडी भागात पावला कोनाडी पोक गेला एक म्हणतात असे एक एक देवीन देवान एक हे दिलेलं आहे की एक रिवर तसेच ते माझं भरपूर जे आमचे शेतकरी आता ते कोनाडी गावांना मेळात आज आम्ही अंतिम टप्प्यात पावला थँक्यू म्हणता हा आमच्या पेडणे फार्मर सोसायटीची त्यांच्यानी मशिनरी दिला तसेच हा आमदाराचे धन्यवाद मागता की जे फार्मरचे जे फिफ्टी पर्सेंट असले ते आमदारां आपण घेतला आणि ह्या वर्षाचे जे फार्मरांक जे जे हार्वेस्टिंगचा खर्च जाता सगळं आमदारांना आपून उठवलेला असा दिसत असेच आमदार जाय पडतले आमचं माननीय नरेंद्र मोदी म्हणटा की जय जवान जय किसान तसेच जसे जवान हे आमच्या देशातील जाय असतात तसे जाय जय म्हाका दिसतं असे जर स्टेप्स जे आमचे आमदार घेता ह्याच्या फुडे दिसता आणिक शेतकरी प्रोत्साहित जातले की शेती करपाक जाय जा� आणि मला दिसत हा सगळ्या आमच्या गावाच्या वतीन आमदारचे तसेच आमचे पेडणे सोसायटीचे जे समितीचे जे मेंबर्स असा त्यांना हा धन्यवाद मागता की आमची जी शेती असा त्या फुडे वरपासून खैतरी आज त्यांच्यानी एक बरं म्हणतात तसे व्यासपीठ दिले धन्यवाद हा थँक म्हणता फर्स्ट ऑफ ऑल ऑनरेबल आमचे आमदार भाई आर्लेकर संगा ती त्यांच्यानी शेतकऱ्यां खाती खरी एक आ, सपोर्ट दिला त्यांना खैतरी एक फिफ्टी पर्सेंट कन्सेशन जे आ, मेटा ते ते मेळून त्याच्या व्यतिरिक्त आणि खरी फिफ्टी पर्संट जे त्यांना स्वतःच्या बॉल्सातले घालचे पडत ते खरी सपोर्ट दिवून त्याच्याभर हे आश्वासन दिले की ह्याच्या फुडे आणि नांगरणी जे आणि जे जातले ते, ते फुडल्या वर्षाच्यान सपोर्ट करतले आणि अशी आशा व्यक्त गेली की शेतकऱ्यांना खैतरी फुडे वयर सरप ऑपॉर्च्यिटी तसेच हा थँक्यू म्हणतात उदय सराक की उदय सर ह्या फिल्डातल्या ॲग्रीकल्चर फिल्डातल्या खूपशे कोरगाव गावा खात तसेच पेडण्या तालुका खात सुद्धा ते खूप मेहनत करतात त्यांनी मॉडर्नायजेशन करून खूपशे प्र प्रकार चालू केलेले आहेत आणि त्याच्या खात्या त्यांक हा धन्यवाद म्हणतात तसेच आमचे शेतकरी जे आमचे पोट फॉरात ववरतात आणि एक अन्न सगळ्या पूर्ण भारतीय मेहू जे म्हणून हेची प्रयत्न करता त्यांक हा धन्यवन म्हणतात तसेच हंगासर आमचे पंच मेंबर देवीदास त्यांक हा धन्यवाद म्हणतात तसेच हा लौकीक शेटये धन्यवाद म्हणत आणि जितले शेतकरी येले तेंकाय हा धन्यवाद म्हणून हा माझे आभार म्हणत तुम्हाला नमस्कार आज हा पेडण्या खोरगाव कोनाडी आणि आयज आमच्या हार्वेस्टिंग हे आमच्या आख्या आयज आज दिल्ले असा आणि ते बी आयज आमच्या पिडण्या फार्मर सोसायटी ह्या हातून आमच्या आमच्या उदय प्रभुदेसाई आज आमच्या वांगडा असा तसेच पंचायतीचे मेम्बर्स असा तसेच आमचे सोशल वर्कर्स सगळे आणि तसेच माझे शेतकरी भाव आज खूप बरे दिसता जे आमचे पिडण्या गावचे लोक खूप शेती करतात त्यान ख तरी त्यांना आधार जो अदरव्हाज त्यां सपोर्ट दिल्लो असा जो सपोर्ट म्हणता जेन्ना हार्वेस्टिंग जेन्ना भात कापणी असता ते गॉर्मेंट अर्दे अर्धे पैसे लास्ट टायम हायनी हा विषय आमच्या असेम्ब्लीत काढलेलो की जे अर्धे पैसे त्यांव्हर्मेंट तेन्ना गॉर्मेंटान आपूण त्यांना फ्री दिवचे असे म्हणून हाय ते असेम्ब्लीत थे, त्यांना विषय काढलेलो पण गोव्हर्मेंट त्याची हे ट्राय चालू तेका त्यान या फावटी हांवें विचार केला की त्यांना बऱ्या बऱ्यान बरा सपोर्ट दिवचो हो। या ह्या फावी सपोर्ट दिला जे फुडल्या वर्षा लोक विचार करतो कि्याक फुडल्या वर्षा आनीक करप कि्यात तसेच माझं हे असा की फुडल्या वर्षा लोकांनी बी जे नागरबाचे हा पण ते बी तुम्हाला फ्री देतो तसेच आयज त्यांनी सा, सांगलेले असा तसेच हार्वेस्टिंग त्यांना फ्री असं नेक्स्ट इयर बी आज या फावटी तरी मशीन आम्ही थोडी कमी हाडलेली आहात फुडल्या वर्षा डबल आणि हाडटले आणि सगळे जे पेडणे आम्ही हार्वेस्टिंग फ्री दितले कारण अशेच काम असले माझे लोकांनी अशी शेती करताची आयज आजकाल आमच्या लोक शेती अशी पडीक दवरतात त्यांच्यांनी ती दवरची आमच्या की शेतापासून आजच्या आम आमकां पिकत आम आमचे आम्हाला गोयन स्वतः मेळटले मेळले लागून लोकांनी विचार करचो आणि जे आज आमचे पासून जे आज आमचे भुरगे असतात बेकार असतात त्यांच्यांनी बी हजे खरी विचार करचे आमच्या शेतापासून खूप भाषे भाजी जाता बाकीचे जा फ्रुट्स बाकी जातात बातिच्य गोष्टी खुपशो जातात तो विचार करून त्यांच्यानी पुढे सरचे त्यांना जाय आदारा जर हा त्यांना सदांच फुडे असं ते का सांगू सोदता जे आज सगळे पेडण्या गावच्या माझ्या तुम्ही भहिणांसोच विचार बरो करत आणि फुडे बी शेती तुम्ही करची पडी खर न्हू नुकतं सदांत माझा हातभार असतो इतले सांगताना माझी उपास सपोर्ट